पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यात असणाऱ्या मौजे पिंपरखेड येथील आंबेवाडी येथे राहणाऱ्या विलास बोंबे यांचा तेरा वर्षाचा मुलगा रोहन हा परवा बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाला आणि Shirurचे वातावरण तापले. वीस बावीस तासांच्या रस्ता रोको आणि सलग झालेल्या आंदोलनामुळे प्रशासन जागे झाले. त्यानंतर मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोहनचा अंत्यविधी झाला. त्याच दिवशी पहाटे सहा वाजता एक बिबट्या पिंजऱ्यात कैद झालाय, परंतु लोक खूप आक्रमक झालेले होते. या ठिकाणी प्रशासनाचे लोक यायला घाबरत होते, ते दिसले नाहीत. यावेळी मृत रोहनचे वडील विलास बोंबे व या वस्तीवरील लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
माझं एवढंच म्हणणं आहे की झालेल्या घटनापेक्षा आज माझी लेकरं खूप लहान लहान आहेत. मला माझ्या लेकरांपेक्षा मला काहीच अनमोल नाहीये. वेळ निघून गेल्यापेक्षा मला असं वाटतं आधीच प्रत्येकाने जागं झालं पाहिजे. आणि या वाघाला, हे पकडलेल्या वाघाला आमच्या डोळ्यात देखत जेव्हा तुम्ही मारसान तेव्हाच आम्हाला न्याय भेटन. एवढंच सांगणे, बाकी दुसरं काहीच नाहीये. मला फक्त माझे लेकरं जीवापेक्षाही जास्त प्यारी आहेत माझे लेकरं. माझ्या लेकरांच्या केसालाही धक्का लावला तर ही आई वाघीण बी बनायला तयार आहे. ती आहेच वाघीण, पण माझ्या लेकरांच्या केसांनाही धक्का लागला तर ती वाघीण इतकी पिसाळ, इतकं वाघ पण कमी पडन.
विलासराव एका वाघाला मारून जमणार आहे का?
नाही जमणार, नाही जमणार.
जमणार आहे. हा जो परिसर आहे अतिशय
जी- जो वाघ दिसन त्याला जाग्यावर मारलं पाहिजे. प्रत्येक गावात जिथं वाघ दिसन तिथं मारला पाहिजे. पिंजऱ्यात नेऊन उपयोग नाही. आपली दिशाभूल करतात ते. आपल्याला फक्त न्याय पाहिजे, रक्ताला रक्त पाहिजे. आपल्या डोळ्यासामने आपली मुलं खाल्ल्यात, तसं त्याला आपल्या डोळ्यासामने मारलं पाहिजे.
रामारी अ, या ठिकाणी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. आपल्या क्षेत्रस्थे शिवपानंद रस्ते चळवळीचे एक अ, चांगले कार्यकर्ते अ, विलास बोंबे आपल्या मीटिंगला नेहमी असायचे. तर त्यांचा चिरंजीव आपण त्यांचा रस्ता पण केला होता आणि हा रस्ता केल्यानंतर या ठिकाणी आज ही दुर्दैवी घ- घटना एक महिन्यातच घडलेली आहे. अ, रोहन अ, मृत्युमुखी पडलाय. आपल्याला जेवण वाढताना तो होता. वाईट घटना आहे. नेमकी कशी घटना घडली आणि आता इथं का गर्दी जमली?
रोहन व्य- रोहन विलास बोंबे हा आम अत्यंत माझ्या जवळचा व आमचाच मुलगा, घरातलाच आहे. कारण कसं अत्यंत दुर्दैवी घटना अशी घडलेली आहे, आम्हाला ती बघवत नाही. असे प्रत्येक ठिकाणी आजूबाजूच्या परिसरात अशा घटना घडत असतात, पण आम्हाला दोन दिवस झाला अत्यंत दुर्दैवी ना, इतके वाईट परिस्थिती आहे आमची. आम्हाला शेतात सुद्धा जाण्याची, अत्यंत शेतात सुद्धा जाण्याची महिलांची सुद्धा कॅपॅसिटी नाही. कारण कसं या गोष्टीत आहे ना आम्ही अत्यंत दुःखी आहेत. आता ह्या आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही या गोष्टी ना सगळेजण आज सगळे शेतकरी इथं उपस्थित राहिलेले आहेत.
का आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
त्याचा अंत्यविधी झालाय आणि इथं बिबट्या पण पकडलाय.
अंतविधी आता झालेला आहे. हा, बिबटे पण पकडलेले आहे. कारण आमचे शेतकरी इतके आक्रमक झालेले.
अं, बिबट्या पकडलाय का? काय म्हणणे काय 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 म्हणणे तुमचं?
बिबट्या पकडला आम्ही सोडणार नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे, इथं पोलीस आली त्यांनी मारा तरच आम्ही सोडू, तसं सोडणार नाही. अख्खा पब्लिक बाहेर बंद करणार आम्ही, सगळं गोळी घालणार डायरेक्ट.